नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजची जॉब अपडेट आहे मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत नागपूर खंडपीठ येथे मित्रांनो क्लर्क पदाची भरती निघालेली आहे. यासाठी जे आहे निवड यादीसाठी 45 उमेदवाराची निवड करण्यात येणार आहे आणि 11 उमेदवारासाठी वेटिंग लिस्टसुद्धा यामध्ये लावण्यात येणार आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो काही व्हॅकन्सीज जे आहे यामध्ये त्यांनी डिसेबिलिटी कॅन्डिडेटसाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये डिसेबिलिटी कॅन्डिडेटसाठीची जी भरती आहे ही नंतर केली जाईल अशा प्रकारे यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. तर यामध्ये जे आहे मित्रांनो एकूण 56 जागाची ही भरती होणार आहे. यामध्ये पदाचं जे नाव आहे हे क्लर्क आहे आणि वेतनमान जर बघितलं तर 29,200 ते 92,300 रुपये यामध्ये राहणार आहे. वयाची अट जर बघितली मित्रांनो तर खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकणार आहेत. यानंतर कास्ट कॅटेगरी जर बघितली तर शेड्यूल कास्ट म्हणजे SC, ST, OBC, special backward class अशा उमेदवारासाठी 5 वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे गव्हर्नमेंट एम्प्लॉईज आहेत त्यांच्यासाठी जे मॅक्सिमम एज आहे त्यामध्ये जे आहे अट लागू राहणार नाही आहे, ते त्यांचं वय कितीही असलं तरी देखील ते अर्ज करू शकतात. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आता आपण शैक्षणिक पात्रतेविषयी जाणून घेऊया. तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की कोणत्याही शाखेतील तुमच्याकडे डिग्री असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. जर तुमच्याकडे लॉ कॅटेगरीमध्ये जर डिग्री असेल तर यामध्ये तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. यामध्ये जे आहे टायपिंग जे आहे तुमची पूर्ण असली पाहिजे. यामध्ये इंग्रजी टायपिंगची स्पीड जी आहे ही 40 वर्ड पर मिनिटचे किंवा त्यापेक्षा जास्त असली पाहिजे. मिनिमम 40 वर्ड पर मिनिटची तुमची स्पीड असली पाहिजे. यामध्ये जी टायपिंग आहे ही कम्प्युटर टायपिंग त्यांनी सांगितलेली आहे, जी की GCCच्या मार्फत असते किंवा समजा तुम्ही ITI केला असेल, ITIमध्ये जर तुम्हाला टायपिंग रिलेटेड जो ITI असेल तो तुम्ही केला असेल तर त्यामध्ये तो देखील ग्राह्य धरला जाणार आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला कम्प्युटर रिलेटेड जे आहे सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे, जसं की MSCIT झालं, CDAC झालं किंवा DOE ACC किंवा इतर जे काही तत्सम कोर्सेस आहे यापैकी एखादा कोर्स जर तुम्ही केलेला असेल तर अर्ज करू शकता. यामध्ये जे आहे महाराष्ट्रातील ज्या काही युनिव्हर्सिटी राहतात त्यामध्ये जर तुम्ही सब्जेक्ट म्हणून शिकलेले असाल तरी देखील जे आहे तुम्ही यासाठी अर्ज करू शकता.
यामध्ये महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असलेले उमेदवारच यासाठी अर्ज करू शकतात. यानंतर जे आहे इतर तपशील खाली त्यांनी दिलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं आहे आणि यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी जे आहे मित्रांनो, सुरुवातीला तुमचं शॉर्टलिस्टिंग केलं जाईल. त्यानंतर शॉर्टलिस्टिंग केलेल्या उमेदवाराची यादी जी आहे वेबसाईटवरती पब्लिश केली जाईल आणि त्यानंतर जे आहे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म झाल्यानंतर जे वेबसाईटवरती शॉर्टलिस्ट लागेल त्यानंतर तुम्हाला एक्झामला बोलवलं जाईल. यासाठी तुमची कम्प्युटराईज प्रोग्रामनुसार जे आहे एक लिस्ट तयार केली जाईल आणि त्यानंतर जे आहे नेक्स्ट प्रोसेस राबवली जाईल. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 27 मे 2024 राहणार आहे. यामध्ये अर्जाचं फी जर बघितली तर 200 रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. हे शुल्क तुम्हाला SBI कलेक्टच्या गेटवेवरती जाऊन भरायचं आहे. त्यानंतर जे आहे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्ममध्ये सुरुवातीला तुम्हाला SBI कलेक्टवरती जे तुम्ही फी पे कराल त्याचा जो रेफरन्स ID राहतो तो तुम्हाला फॉर्ममध्ये टाकायचा आहे. यानंतर जे आहे एक्झाममध्ये जे काही एज्युकेशन डिटेल्स आहे फॉर्ममध्ये ते तुम्हाला SSC, HSC, graduation अशा क्रमाने तुम्हाला टाकायचे आहे. ग्रॅज्युएशनचे जे मार्क्स आहे हे फक्त आणि फक्त फायनल इयरचे टाकायचे आहे. जर इयर पॅटर्न नसेल, सेमेस्टर पॅटर्न असेल तर दोनही सेमेस्टरचे एकत्रित गुण करून तुम्हाला जे आहे टोटल मार्क्स आणि ऑब्टेन मार्क्स असे करून टाकायचे आहे. यानंतर जे आहे CGPA किंवा SGPA असेल तर अशा उमेदवारांना जे आहे यामध्ये ग्रेड्सला कन्वर्ट करून जे आहे मार्क्समध्ये कन्वर्ट करायचं आहे आणि त्यानंतर जे आहे त्याचे डिटेल्स टाकायचे आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तर ऑनलाईन फॉर्मबद्दल व्हिडिओ पाहिजे असेल तर खाली नक्की कमेंट करा. मित्रांनो, ही नोटिफिकेशन जी आहे ही रिलीज झालेली आहे, ही डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जे आहे नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशनसुद्धा सुरू झालेले आहे, तर त्यामध्ये तुम्ही ऑनलाईन अप्लायसुद्धा करू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.